त्र्यंबोली मंदिर सुशोभीकरणासाठी 1 कोटी रुपयाचा निधी मंजूर. मंदिर सुशोभीकरणाच्या कामाचा खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते शुभारंभ. कोल्हापूरचं जागरूक देवस्थान असलेल्या त्र्यंबोली देवीचे मंदिर आणि परिसरात सुशोभीकरण व्हावं, भाविकांना विविध सेवा सुविधा मिळण्याबरोबरच पर्यटनदृष्ट्या हे स्थळ विकसित व्हावे या हेतूने प्रादेशिक पर्यटन विभागाकडून त्र्यंबोली मंदिर सुशोभीकरणासाठी 1 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. मात्र मंदिर परिसराच्या पूर्ण सुशोभीकरणासाठी एकूण 10 कोटी रुपयाचा आराखडा बनवला असून तो मंजूर करण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचे खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितले. त्र्यंबोली देवी मंदिर परिसराच्या सुशोभीकरणाच्या कामाचा आज शुभारंभ झाला, त्या प्रसंगी ते बोलत होते. माजी नगरसेवक सत्यजित कदम यांनी केलेल्या पाठपुराव्यातून कोल्हापूरच्या ऐतिहासिक त्र्यंबोली देवीच्या मंदिर परिसराच्या सुशोभीकरणासाठी प्रादेशिक पर्यटन विभागाकडून 1 कोटी रुपयाचा निधी मंजूर झालाय. या निधीतून मंदिर सुशोभीकरणाच्या कामाला आज सुरुवात झाली. खासदार धनंजय महाडिक, माजी आमदार अमल महाडिक, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सत्यजित कदम, विजय सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत कामाचा शुभारंभ झाला. या देवस्थानच्या सुशोभीकरणासाठी क वर्ग दर्जा मिळणे गरजेचे होते. त्यासाठी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ठराव करून आपण त्र्यंबोली मंदिराला क वर्ग दर्जा मिळवून दिलाय. त्यामुळे इथून पुढे दरवर्षी या मंदिराच्या सुशोभीकरणासाठी विकास निधी मिळणार असल्याची माहिती सत्यजित कदम यांनी दिली. दरम्यान त्र्यंबोली देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविक व पर्यटकांना विविध सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी एकूण 10 कोटी रुपयाचा आराखडा बनवला आहे. हा आराखडा मंजूर करण्यासाठी आपण पाठपुरावा करत असल्याचे खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितले. तर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अनेक तीर्थस्थळं आणि देवस्थान सुशोभीकरण करण्याचे आपले ध्येय आहे. त्या दृष्टीने आपले प्रयत्न सुरू असल्याचे माजी आमदार अमल महाडिक यांनी सांगितले. महानगरपालिकेचे माजी सभापती विजय सूर्यवंशी यांनी मनोगत व्यक्त केले. या निधीतून मंदिर परिसरातील वरच्या बाजूचे काँक्रीटकरण करण्यात येणार आहे, असेही त्यांनी सांगितले. यावेळी रवींद्र मुतगी, माजी नगरसेवक आशिष ढवळे, प्रकाश काटे, माजी महापौर दीपक जाधव, वैभव माने, राजसिंह शेळके, सीमा कदम उपस्थित होत्या. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण, कोल्हापूर.